पाहिजे, मिळालाच पाहिजे. कापसाला भाव मिळालाच पाहिजे. भाव आमच्या हक्काचा.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत सरकारचा निषेध केला आहे. या रस्ता रोको दरम्यान अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाची वाहतूक तासभर ठप्प होती. संतप्त शेतकऱ्यांनी महामार्गावर उसाचा ट्रक आडवा लावून सरकारचा निषेध केला आहे. महत्त्वाचे म्हणजे कापसाला पंधरा हजार रुपये हमीभाव मिळावा, खरीप हंगामातील विविध पिकांची थकलेली पीक विम्याची रक्कम तात्काळ परत द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे.
आम्ही आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र झाल्या आहेत. आमच्या शेतामध्ये केळी उभी असतानाही आम्हाला फक्त शेतात केळी नाही हे कारण देऊन आमच्या पीक पॉलिसी रद्द करण्यात आलेल्या आहेत. आम्ही पीक विमा कंपनीकडे वेळोवेळी जवळपास चार महिन्यापासून पत्रव्यवहार करून पुरावे मागतोय की आम्हाला आमच्या कुठल्या बेसवर तुम्ही आमची केळी पीक विम्याची पॉलिसी रद्द केली. मात्र केळी पीक विमा कंपनी आजही ते पुरावे द्यायला तयार नाही आहे. त्यांच्याकडे मुळात पुरावेच नाही आहेत. म्हणून त्यांनी आज आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त वेठीस धरून त्या पॉलिसी रद्द करण्याचे पाप या पीक विमा कंपनी करून ठेवलं आहे. आमच्या आजचं आंदोलन हे कापसाला हमी भाव पंधरा हजार मिळावं याच्यासाठी होतं, ऊसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी याच्यासाठी होतं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला आहे, मात्र त्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. तो कापूस पीक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी आज हे आंदोलन होतं. आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. शेतकरी आज रोषामध्ये येऊन शेत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा रोष आज व्यक्त केलेला आहे रस्त्यावर येऊन. उद्या उठून आम्ही पीक विमा कंपनीच्या ऑफिस व पीक विमा कंपनीला टाळे लावण्याचं काम शेतकरी संघटना आता पुढे याच्या पुढे करून घेणार आहे. आणि.